अहिल्यानगरात नमो युवा रन मॅरेथॉनचा जल्लोष, हजारो युवकांचा सहभाग. मोदींच्या वाढदिवसानिमित्त भव्य नमो युवा रन, अहिल्यानगरात उत्साहाचा महापूर. फिटनेस आणि नशामुक्त भारतासाठी अहिल्यानगरात युवकांची शर्यत, नमो युवा रन 2025. अहिल्यानगर शहरात आज सकाळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त भाजयुमोतर्फे विशेष नमो युवा रन मॅरेथॉन संपन्न झाली. छत्रपती शिवाजी महाराज स्मारक चौकातून सुरू झालेल्या या मॅरेथॉनमध्ये हजारो युवक युवतींनी सहभाग घेतला. फिटनेस आणि नशामुक्त भारत या संदेशाने संपूर्ण शहरात वातावरण दुमदुमले. या कार्यक्रमाचे आयोजन टेक्निकल कमिटी प्रमुख अरविंद आचार्य यांच्या मार्गदर्शनाखाली झाले. जिल्ह्यातील क्रीडा शिक्षक व मार्गदर्शकांनीही मोठ्या संख्येने सहकार्य केले. समारोप प्रसंगी माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी आनंद भंडारी, जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या हस्ते विजेत्यांना पारितोषिके वितरित करण्यात आली. माजी खासदार डॉक्टर सुजय विखे म्हणाले की, नमो युवा रन ही केवळ शर्यत नसून युवकांना आरोग्य, शिस्त आणि नशामुक्त भारतासाठी प्रेरित करणारे सामाजिक आंदोलन आहे. या मॅरेथॉनमध्ये 14 वर्षांवरील पुरुष व महिलांनी सहभाग घेतला. विजेत्या खेळाडूंना रोख रक्कम, स्मृतिचिन्ह आणि सर्व सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्रे व टी शर्ट देण्यात आले. भाजयुमोच्या पुढाकाराने आयोजित या मॅरेथॉनमध्ये शहरातील तसेच जिल्ह्यातील क्रीडाप्रेमी, शैक्षणिक संस्था आणि सेवाभावी संघटनांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला.
असलेल्या नमो युवा रन तसेच माननीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त याचा औचित्य साधून भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचं हे आयोजन आहे. मी आपल्याला सर्व आयोजकांचे मनापासून आभार व्यक्त करतो आणि जेवढे स्पर्धक सहभागी झालेले आहेत त्यांना देखील सहभागी झाल्याबद्दल त्यांचे आभार आणि त्यांचं स्वागत करतो. आयोजकांना विनंती आहे की आपण हे ताबडतोब सुरू करावं, कारण उशीर भरपूर झालेला आहे.
जिल्ह्यातील कानाकोपऱ्यांमधून सर्व स्पर्धकांनी या स्पर्धेमध्ये आपला सहभाग नोंदवला आणि नशामुक्त भारत हे एक मिशन घेऊन ही मॅरेथॉन या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली आहे. प्रत्येक युवकाने, प्रत्येक तरुणाने हे स्वतःच्या आरोग्याप्रती सजग होऊन, व्यसनांपासून परावृत्त होऊन, शरीर ही आपली संपत्ती आहे असं मानून प्रत्येकाने नियमित व्यायाम किंवा कुठला तरी एक खेळ प्रकार खेळला पाहिजे या उद्देशानेच या मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. या स्पर्धेचं आयोजन आणि नियोजन करण्यासाठी अहिल्यानगर जिल्हा ॲथलेटिक्स संघटनेचे सर्व पदाधिकारी, त्याचबरोबर जिल्ह्यातील सर्व शाळा महाविद्यालयांमधून उपस्थित झालेले सर्व क्रीडा शिक्षक, विविध क्रीडा अकॅडमी, खेळ अकॅडमींचे सर्व प्रशिक्षक, सर्व खेळाडू यांनी या रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवला, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो.
देशाचे लाडके प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून अहिल्यानगरच्या आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या वतीने नमो युवा रन या स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. अतिवृष्टी आणि पूर परिस्थितीमध्ये अहिल्यानगर जिल्हा होरपळलेला जरी असला तरीसुद्धा आरोग्याच्या दृष्टिकोनातून महत्त्वाच्या असलेल्या या कार्यक्रमाचं आयोजन आमच्या सर्व भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाच्या युवकांनी केलं. चांगल्या प्रकारे सहभाग या ठिकाणी अनेक स्पर्धकांनी नोंदवला आणि अशा प्रकारचे उपक्रम ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा या उपक्रमासाठी पुढं आला, तसेच पूरग्रस्तांच्या मदतीसाठी ज्या ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेली आहे, ज्या ज्या ठिकाणी शेतकऱ्यांना मदतीची गरज आहे, प्रत्येक गावामध्ये आमचा भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचा कार्यकर्ता सरपंच या नात्याने, ग्रामपंचायत सदस्य या नात्याने कार्यरत आहे आणि आम्ही सर्वजण या अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहोत. माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री असतील आणि सर्व महायुती सरकार, पालकमंत्री विखे पाटील साहेब असतील, हे सगळे या अहिल्यानगर जिल्ह्याच्या शेतकऱ्यांच्या पाठीमागे उभं राहून लवकरात लवकर दिलासा आपल्याला काय देता येईल यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आज आदरणीय प्रधानमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त आज कार्यक्रमाचं आयोजन झालं. मी युवा मोर्चाच्या सर्व आमच्या सदस्यांच्या मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.